ते काय काढून राहिला रोहन दादा वेळेवर?
काहीच नाही.
काय काढून राहिला तू? बोला, झाला की नाही चहा पाणी? कायच्यासाठी काढून राहिले मला हे नाही समजून राहिलं. सांगा, जे हे झालं की नाही चहा पाणी, कमेंट करा. शिजलं की नाही शिजलं काय? पाणी तपल्याबरोबर दोघं भावानं पटापट आंघोळा करून घ्या. पण उठ लवकर. बोला रवी दादा, काय म्हणता? कशी काय तब्येत गिब्येत? चला या पटापट सर्वांनी लाईव्हमध्ये लवकर लवकर. रवी दादा बोला, कमेंट गिमेंट करा. कामावर आता घरी आहे, घरून कमेंट करून राहिले की काय? म्हणजे नाही, सुट्टी नसेल आज म्हणा, कामावरच असणार. हो, पोरांची शाळा लागली, एवढी घाई गडबड चालू आहे कामाची. डब्बे करून द्या लागतात सकाळी सकाळी, त्यासाठी गडबड चालू राहते कामाची. असं आहे ते, आता काय सांगू तुम्हाला, गडबडीत गडबड, गडबडीत गडबड चालते. चेहरा सुजल्यासारखा वाटू राहिला मला. वाटू राहिला खरंच सुजल्यासारखा? असं वाटून राहिलं की माझा चेहरा सुजल्या सुजल्यासारखा वाटून राहिला म्हणून.
रवी दादा, कमेंट नाही दिसून राहिली बरं, कोणाचीच कमेंट नाही दिसू राहिली. मग म्हणसाल की कमेंट केले आम्ही, वाचून नाही राहिली म्हणून रोशनीताई. हा, तुमचे कमेंट दिसून नाही राहिली रवी दादा मला, आणि बाकीचे पण कोणाचीच कमेंट नाही दिसली. का केलीच नाही तुम्ही लोकांना कमेंट? सांगा लवकर कमेंट करून. काय कुठं लागेल? प्रणीत, अरे त्यानं का नाही सॉरी का रंगीन ना तो.
चांगला नाही
चांगला नाही ते.
पहिले
हाय अंकुश, हाय. बोला, झालं की नाही चहा पाणी? अ रवी दादा गेले का हो बुवा? झालं का हो जेवण? नाही ना हो, जेवण काहीच झालंच नाही, बोलावलंच नाही जेवायला तर कुठे जेवता बापा. बोलावलं नाही जेवण करायले. हम्म? फक्त म्हणतात झालं का जेवण. म्हटलं बोलावसन गिलावसन बुवा तुम्ही जेवण करायले, पार्टी राहील तुमची इथून का असं काही काही कोणी बोलावत नाही, काही नाही, फक्त विचारतात झालं का जेवण, झालं का जेवण.
आ पनू, पनू रे, तुला ऐकू येते का? चला करा पटापट कमेंट लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली, माझ्या घरी का लय ओरडा लागते बरं माझ्या लेकरायली. हो, लय बदमाश आहे लय. ती लाईन आहे ना, एवढं बदमाश लेकरू आहे ना, ऐकतच नाही लवकर. गेली का हो तुमची मुलं शाळेमध्ये? नाही, माझी मुलं आता जातील शाळेमध्ये, अजून गेले नाही. दुपारची शाळा असते ना त्यांची. बरं झालं बापा ते आता बरं झालं की शाळा चालू झाल्या. 2 महिने जर डोकं खाल्लं ना ते ना, अरे रे रे रे, देवा देवा देवा, लय परेशान करून ठेवलं 2 महिने. आता झालं, आता शाळा चालू झाल्या. सकाळी 11:30-12 वाजता गेले की संध्याकाळीच येतात डायरेक्ट 6 वाजता घरी. आता काही टेन्शन नाही. आले की तिकडनं आले की मग अभ्यास वगैरे चालते. ओके. हो. रोहन, डब्बा नेतो ना बाळा तू? डब्बा नेतो ना तू?
हो.
घरून भाजी पोळी नेतो ना?
हो.
तेच म्हटलं, केल्यावर उरवू नको देऊ मग. चला या पटापट लाईव्हमध्ये, लवकर लवकर लाईव्हला जुडा. जेवढे पण नवीन असतील त्यांनी माझ्या आधी चॅनलवरती जा आणि व्हिडिओ वगैरे पहा. थांब रे रोहन, मी मीठ टाकलं की नाही काय माहित, टाकलं की नाही मला आठवण नाही बोलता बोलता. तर मी काय म्हणत होते, माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हे माहीत आहे का, आता इथले सारे जण एक डबल टॅप करा आणि टपाक टपाक माझ्या नाकावरती करा डबल टॅप आणि लाईक करा लवकर लवकर. अच्छा, कोण आहे रे? गोरी है कलैया, खिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ. गोरी है कलैया, खिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ. काय म्हणता? पाऊस चालू नाही, पाऊस नाही चालू. लाईक डन, thank you, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनी पण लाईक करा ना. असं असते का? बाकीच्यांनी पण लाईक करा आणि एन्जॉय करा माझे व्हिडिओ. आधी व्हिडिओ पहा आणि मग एन्जॉय करा लाईक करून. पैसा वसूल. कोणाचा पैसा वसूल?
अपना बना के मुझे छोड़ न जाना, प्यार भरा दिल मेरा तोड़ न जाना, दिल. कुठून राहुल मोरे? मोहिनी नाही, Roshni. I am Roshni. Roshni, मैं हूँ विदर्भ की रोशनी. मोहिनी नाही, मी रोशनी आहे माझं नाव आणि मी अकोल्याची आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात? रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम रोशनी. असं आहे ते नाव माझं, समजलं? आम्ही पुणे जिल्ह्यात. हो का? तुम्ही पुणे जिल्ह्यातून आहात का? मी अकोला जिल्ह्यामधून आहे आणि अकोल्यामधूनच आहे मी. मग आता तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले का नाही, तर माझी व्हिडिओ नक्कीच पाहा ती. अरे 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 अरे, धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, पाणी पडलं बदबदा. मी कुठून आहे? मी कुठून आहे तुम्ही सांगा की. तुम्ही का? तुम्ही दुबईवरून ऐक नाही, खरंच सांगा. तुमको देखा, तुमने हमको देखा, कैसे हम तुम सनम सातो जन्म. अय अय भाऊ भाऊ, पाणी तपलं तुमचं, आंघोळीला व्हा हा पटकन. पप्पा येतात ऑटो घेऊन आता लवकर. कोण आहे रे? कोण आहे रे? पाणी आहे म्हणा, आहे म्हणा पाणी.
मी पण
हं?
मी ना बोलतो.
हो का? माझं बोलत नाही. मग शाळेचा डबा तू तू बनव, तू स्वतः.
बनवतो ना मी, टमाटरची चटणी बनवतो, कायची बी चटणी बनवतो.
मी यातच नाही जाऊ शकत.
तुम्ही जर सांगितले नाही तर, ओ my, मले धमकी, डायरेक्ट धमकी.
नाही जाऊ शकत. टेक्निक आहे. सगळाच केला मग.
मी जर नाही सांगितलं तर मग सांगा लवकर. धमकी है क्या भैया मेको? सांगो बरं. हं? म्हणजे मी जर सांगितलं नाही तर तुम्ही माझ्या व्हिडिओ लाईकच करत नाही असं म्हणायचं आहे ना? अरे अरे, लागीन दादाले.
बाप, तोंडाजवळून गेलं ना, तोंडाजवळून गेलं.
अटप अटप. डक्कर येऊ राहिले बिना खाया पियाचे जेव्या खावायचे. सांगा किती कमाल आहे.
ते उचलू नको, आहे नाही ते.
अरे राहू दे रे, अय पोरा, अय पोरा.
नाही आहे. अबे, मजाक नाही करू राहिला ना तू.
पनू, तू पॅन्ट उचल अर्धी खालचा. पनू, पॅन्ट उचल, तो खराब होते.
सांग ना मम्मी, मला ते लागा. मला ते लागा फक्त. जरसा त्याचे लागला ना. अबे यार.
कालच मी सांगितलं होतं मी कुठून आहे तर. हा मग मी ना, हा मला माहीत आहे कुठून आहे, पण मी नाही सांगितलं. मग आता
दे ना मम्मी मला पाणी टाकून.
मला असं वाटलं की तुम्हाला दुबईलाच पाठवून द्या म्हणून मी दुबईला पाठवलं तुम्हाला. मस्त एन्जॉय करा म्हटलं, दुबई हिंडा फिरा.
मला खेळत आहे ना.
तर म्हणतात सांगितलं नाही तर. तर अभी बताओ तुम क्या करोगे भैया, सांगो मेरे को.
मी दूध टाकलो.
काय रे, काय रे?
काय काय म्हणून राहिला तुम्हाला?
काय काय म्हणून राहिला तो तुले? तू काय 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 करत रिकामे काम? हम्म.
जाणून काका म्हणून राहिला म्हणून रिकामं.
आटप रे बाबा आटप. ते पप्पा आले की मग कल्ला करतील बरं.
पाणी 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 पाणी.
हो.
थोडं बरं नाही तनू.
ते कपडे काढ पहिले, टावेल घेऊन ये आंघोळीसाठी.
मला नाही माहिती.
हा.
टावेल तो घे ना.
मला नाही माहिती.
माय डोळे पाय ते, माय डोळे घेऊन चल, टावेल दिसते
माथ्यावर कसं
हा.
टक्कन.
बस झालं.
दिसला बाळा, पिल्लू, सोन्या, ऐ गुडऱ्या.
ते लागो खाली तिकडे
मला लागलं.
ऐकतच नाही एवढा.
काय बोल रुमाल आहे.
रोहन दादा, त्याच्या वाटी जाऊ नको, त्याच्या नांदी लागू नको.
मी त्याच्या वाटीने चाललो, तो जाणून बुजून तिकडे घेऊन राहिला.
त्याचे फेटेही नको घेऊन, त्याच्या नांदी नको लागू.
झालं की का?
शाळेचा टाइम होईल आणि दिसतं.
आता मग अंगात लागलं.
त्याच्यासंग बोलूच नको तू.
आता मला लागलं.
उचललं नाही केलं
मला लागलं.
नाही
मला लागलं.
मी पहिले आंघोळ करू आलो मम्मी सांगितलं मी कसं.
मम्मी, मला दे मम्मी आंघोळीत पाणी.
तुम्ही काही पण बोलता बा. का तुम्हाला मस्करी चालत नाही का बा? हा सांगा, मला मजाक मस्करी करायची सवय आहे बुवा. अंकुश, मला मजाक मस्करी करायची सवय आहे बा, म्हणून मी तुमच्या संग मजाक करते बुवा.
मम्मी, दे ना पाणी.
आणि तुम्ही म्हणता काही पण बोलता बा. हो रे बा. आणि काय? हॅलो.
काय? हॅलो या, तुमको कुछ बोल रही है? कौन बोल रही है भैया? महेश भैया? मौसी नहीं, मेरी बीवी क्या बोल रही है भैया आपको? मुझको क्या बोल रही है भाभी जी, क्या बोल रही है बताइए. नहीं जी, नाही जी, काऊन मजाक पटत नाही? अरे देवा, माणसानं हसून बोलून राहायला पाहिजे बरं. हां, प्रत्येक दिवसात. राहुल मोरे, अगं रोशनी एवढी मजाक करते, तुला आवडते का मजाक? माहित आहे का राहुल दादा, मोरे भाऊ, माणसानं कधीच सिरियसली राहायला नाही पाहिजे, मला एवढं वाटते. हा, लयच लय मोठं संकट आलं त्यावेळेस सिरियसली राहायचं, पण थोड्या थोड्या गोष्टीवर सिरियसली नाही राहायला पाहिजे, मला तरी असं वाटते बुवा. एक मला मत आहे, तुम्हाला काय वाटते तुम्ही पहा. प्रत्येक गोष्टीत आपण सिरियसली राहिलो, सॅड राहिलो, टेन्शनमध्ये राहिलो, अरे जीवन जगायची मजाच नाही येत मग काही. माणसानं माहिती आहे का, एकदम हॅपी हॅपीमध्ये जीवन जगायचं. की कोण म्हटलं पाहिजे की काय नाही का, राहुल नावाचा पोट्टा आहे ना लयच खास आहे, का अंकुश नावाचा पोट्टा आहे ना लय मस्त आहे गड्या. कोणा आठवण काढली पाहिजे आपली. हमार बीबी क्या बोल रही है आपकी बीवी भैया? बरोबर आहे, बरोबर आहे. तो एकच तर जीवन आहे आणि एकच जन्म आपल्याला माणसाचा भेटते, डबलचा काही भेटते आणि काही नाही. मग बोलून घ्या, हसून घ्या, मजा करून घ्या, एन्जॉय करून घ्या एकमेकांसंग चांगलं मस्त पैकी. फ्रीमध्ये राहा. फ्रीमध्ये राहा याचा अर्थ असं नाही की कोणी काही म्हणा काही बोला, मस्करी करा असं म्हणते मी. समजलं?
फुकट मस्त.
ही कोणती भाषा आहेत हो तुम्ही बोलता ते? माली भाषा मराठी. कोणती वाटते तुम्हाला? आपण आनंदी राहिलो पाहिजे, दुसऱ्यांना आनंदी बनव. हां, आपण आनंदी राहिलो पाहिजे, दुसऱ्यांना आनंदी बनवण्याची क्षमता पाहिजे. ते माझ्या पण मध्ये आहे की नाही आहे सांगा लवकर. हम्म? मेरे में वो क्वालिटी है की नहीं भैया, सांगो बरं. आहे की नाही सांगा. आता मी मांडे करून राहिली पटपट. राहुल दादा पटकन या, हात धुवून लवकर. हा, गरमागरम मांडे. आणि आजचा वार मंगळवार आहे. आजचा मंगळवारच आहे ना हो?
नाही, हा मंगळवार.
काय खिचडी आहे भाषा? खिचडी भाषा आहे का? मला वाटलं मराठी भाषा बोलतो का मी, खिचडी भाषा बोलतो का? ये रे बाबा ये लवकर, तुला आंघोळीला पाणी टाकून देते.
जायना रे बनवून.
ये लवकर, पाणी कडक तपलं.
दे मग मी चाललो. दे मम्मी.
हो पाणी तपलं भाऊ. आणि येताना आरामात येशील ना, फरशीवरून पाय घसरणार, पाणी सगळं सांडून सुंडून राहते. एक मिनिट हा, मला गॅस बंद करू दे. काय म्हणतात खिचडी बाहेर मराठी हिंदी, मराठी हिंदी उर्दू वराडी सगळे मिक्स असते आपली भाषा भाऊ. इंग्लिश हो हो आहे ना म्हणून, हो आहे ना म्हणून तुम्ही एवढ्या हसतात. हां हसूनच राहायला पाहिजे बा, मला लय सॅड राहायला आवडत नाही. दुःखाचं मले टेन्शनचं दुःखाची सवय पडली आहे आणि त्याच्यातच मी जगते, तर त्याच्यातून कसं हसाव आणि कसं त्याच्यातून जीवन करावं या गोष्टीचा मी म्हणजे सवय पडली ते. मजाक नाही करू राहिली बरं आयुष्यभर. दुःखाचं टेन्शनची सवय पडून गेली आता लहानपणापासून तर आतापर्यंत. मग इसमे जगो आणि इसमे मरो आणि मस्तपैकी एन्जॉय करो, असं आहे आपलं काम. आज आज मटण मांडे माय आहेत का? हो आहे. काय म्हणतात महेश, तुमच्यासाठी पाहुणचार करून राहिली मी. मांडे मटण मस्तपैकी कलिया मांडा असे आज शिकणार आणि आजच बनवणार. मांडे येतात बरं, शिकायचं काम नाही म्हणा मला. नमस्कार ताई. नमस्कार हो दादा. पल्लवी ताई आहे ते. ताई चहा पाणी नाश्ता झाला का? हो चहा पाणी नाश्ता झाला. मी पोट्टेला आंघोळीला पाणी टाकते. आणि महेश पटकन कमेंट करा लवकर. मटण मांडे चालतात की नाही सांगा. आंब्याचा रस करू का? तुमच्या भावाला आणायला लावतो आंबे. कुठं राहते तू? मी अकोल्यात राहते ना. आदेश भाऊ तुम्ही कुठं राहता तुम्ही सांगा. नाही कुठं राहता तू नाही, कुठे राहता ताई तुम्ही? मोठ्या बहीणसारखे मनानं पोरगी पाहायला जाणे लागत का तुमच्यासाठी? हा अरे वा रे वा.
पूर्ण देतो मम्मी, यात मध्ये काही ठेवू नको.
पूर्ण जर घेतलं ना बाळा, त्याच्या अंगावर सणसणीत तपेला पाणी. कपडा घास पटकन आणि बाहेर ये लवकर. त्याची पण आंघोळ राहील. घे ना यातलं पाणी दुसरं ईशान आले. ताई, मी नवीन आहे लाईव्हवर. राहुल दादा नमस्कार. नमस्कार करा राहुल दादा. आणि तुम्ही नवीन आहात का पल्लवी ताई? तर नवीन असाल तर चॅनलवरती जा आणि व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडली माझी तर व्हिडिओला लाईक करा. टिफिन बना रही हूँ बेटा, चलो उठो, वाकई में ऐसे उठो आणि लवकर, काय म्हणतात, हागून मुतून या आणि तयारी करो बी बेटा. काय म्हणतात?
शॅम्पू देतो ना तरी यार, शॅम्पू नाही राहिली.
काय? काय करू नका हो. काय रे, शॅम्पूचे पुढे आहे ना, देऊ का?
नाही हा दे बरं.
शॅम्पूचे पुढे होते ना इथं?
जाऊ दे, अंदर आहे एक.
आहेत ना?
हा, एकच आहे.
काऊन पुरी होती ना, पट्टी होती ना. आशिष दादा, रोशनी, तुमची कास्ट कोणती आहे? माझी कास्ट कडक जय भीम, मानाचा जय भीम. बोला, काय म्हणता? आमचे काय? आमच्या नशिबात नाही वहिनी मटण मांडे. आंबे तर खरंच नाही. अरे, आता तुम्ही आले तर आम्हाला ना आम्ही नाही तर खरंच केलं असतं तुम्हाला पाहुणचार. आता तुम्ही येता कधी, जाता कधी, आम्हाला काही माहीत नसते. पण या वेळेस आले की नक्कीच ये जा. हां, जर मनात वाटलं की बुवा जावा गुड्डूदाच्या घरी का काय, ये जा. मी तुम्हाला मटण मांडे आंब्याचा रसही करीन, जर आंबे असले त्या टायमात तर. हां, जेवण पाणी झालं का? नाही दादा, पाणी तर झालं रे बाबू आता. आदेश बाबू रे, मम्मीनं पाणी गिनी पेलं माय, आता जेवण राहिलं अजून. नमस्कार ताई, जय भीम जय शिवराय. नमस्कार, जय भीम जय शिवराय. ओ नागेश दादा, लाईक डन ताई, thank you. जय भीम जय भीम जय भीम जय शिवराय. नागेश दादा, आदेश दादा नमस्कार. आदेश दादा नमस्कार करतात पल्लवी ताई. अरे वा, जय भीम. मी पण बौद्ध आहे. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. जय शिवराय, जय भीम, कडक जय भीम, मनाचा जय भीम. पाऊस पडतोय का तिकडे? नाही ना बाप्पा प्रवीण दादा, पाऊस पडला भरपूर. वाघमारे दादा, आता राहू द्या, इथला पाऊस येणं चांगलं नसते बरं. चला करा पटापट कमेंट, आधीच नाही तुमचं.
पनू, उठला का तू? पनू, फास्ट उठ, पटकन तयारी कर हा, मग म्हणायचं नाही मारलं म्हणून हा. आता काही तुझे पप्पा घरी नाही आहे. बाबू रे, आता काही तुझे पप्पा घरी नाही आहेत की तू त्याच्या आडी लपशील म्हणून हा. गुड नाईट हो, bye bye. Good night, good night बाबा, गुड आफ्टरनून. गुड नाईट हो, बाय बाय. काय नंतर बोलाजी. बरं बोलाजी. यवतमाळचे हा का जी तुम्ही? हा जी. ताई, तुम्ही कुठे राहता? मी अकोल्यामध्ये राहते. का रे बाबू? आई मम्मीवरून डायरेक्ट ताईवर आला का बाबा? मी अकोल्यात राहते बुवा. आपण कुठले आहात? मी अकोल्याची आहे प्रवीण दादा. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहात? कुठून आहात, कुठून नाही सांगा लवकर कमेंट करून. मी एका मिनिटात फोन करू का? मग नवऱ्याला एका सेकंदात फोन करून येतो. माझ्या नवऱ्याला सांगतो हिरव्या मिरच्या घेऊन या. मी ना डाळ शिजवली, मिसळची डाळ केली, शिजवून ठेवली कुकरातून. ते हिरव्या मिरच्याची चटणीतली डाळ आवडते त्याले, मले पण. पुणे, हो का? पुण्यातून हा का? मी हिरव्या मिरच्या सांगतो त्याले, मी मिरच्या आणायला लावते चटणीसाठी, ठेचा वाचायसाठी. कारण मला तुम्हाला भेटायचं आहे. हो का? बरं बरं, मी अकोल्यात राहते भाऊ. तुम्ही कुठं राहते नक्की कमेंट करून सांगा. रोशनी, अकोल्यात कोणतं सरकार यावं असं तुम्हाला काय वाटतं का? रोशनी, अकोल्यात कोणतं सरकार यावं असं तुम्हाला वाटतंय का? मी राजनीतीमध्ये जास्त लक्ष देत नसतो भाऊसाहेब, आणि मला इंटरेस्ट नाही राजनीतीमध्ये, अजिबात नाही. राजनीतीमध्ये कसं असते, चांगला चांगला माणूस का नाही, काय म्हणतात, मन दुखण्याचं काम करते एका खुर्चीसाठी. त्यासाठी मला राजनीतीत का नाही माझा इंटरेस्ट नाही आणि माझं मनच नाही लागत राजनीतीतल्या विषय, राजनीतीमध्ये नाही, अजिबात नाही. मला तो विषयच नाही आवडत. तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात आणि तुम्ही पण खूप सुंदर आहे. Thank you, thank you पिल्लू बाबू. सोन्या, मम्मी म्हटलं आणि मम्मीवरून ताईवर आला बाबू रे. आशा तर आहे म्हणा. संभार पण सांगा ताई या दाजींना. हो ना बाबा, फोन करून सांगा लागते दाजीला, माहिती आहे का नागेश दादा? अहो ते आठवण जर दिली, त्यांनी सकाळी गेले पण मी आठवण दिली, पण तिकून यायचं घरी जर आले ना, का हो संभार मिरची आणल्या का, तू का फोन केलता का? अरे देवा, घरून सांगितलं ना तरी फोन करून सांगला लागते, माणसाला याद नाही राहत. मला नवरा का नाही गजनी पिक्चर मा नवऱ्याने लय वेळा पाहिला, म्हणून मी एका मिनिटात आली फोन करून वापस.
कुकडे गेलं? अरे.
आंघोळ करून घे पण
हे डबा काय नेत बा घरी, आपल्या घरी भाजी पोळी असल्यावर.
खिचडी खिचडी खिचडी.
हम्म?
खिचडी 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 खिचडी.
नको ऐक बनू.
येस.
खिचडी जास्त खायची नाही.
काल खाल्लीच नाही ना आज.
डब्बा नाही ना, भाजी पोळी आहे ना घरी आपल्या.
हॅलो.
अटपट पण पाणी टाकून देऊ का आंघोळीला ते?
दरवाजा उघडा.
येस.
चला, आले का सगळेजण? चला या पटापट आता कमेंट बिमेंट करत राहा लवकर लवकर. मला कमेंट आले.